Audio Jungle.
काय अरे शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय,
अरे इंजिनियर लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे हप्तेखोर लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
माझ्या मागण्या अशा आहे की मी ऑल इंडिया पॅन्थर सेना जालना जिल्हा युवक अध्यक्ष लक्ष्मण पाटील थेटे. चार ते पाच महिने झाले लाभार्थ्यांचे मला कॉल येत होते. माझ्याकडे त्यांच्या अडचणी आल्या की आमचे हप्ते पडत नाही. मी त्यानंतर स्वतः या गोष्टीची पाहणी केली. अंबड पंचायत समिती इथं आलो, इंजिनियरला भेटलो. त्यानंतर असं लक्षात आलं की त्या पैशाशिवाय कोणत्याही प्रकारचे कामं होऊ शकत नाही. जे गोरगरीब जनता आहे, जे लाभार्थी आहेत, त्यांचं इथं मरण झालं. ज्या ग्रामपंचायतमधून सरपंच तीस ते चाळीस लोकांचे बिल एक सोबत तयार करल आणि प्रत्येकी बिलामागं चार हजार असे इंजिनियरला देईल, त्याच लोकांचे कामं इथे इंजिनियर रात्री आठच्या नंतर करतात. त्यांचे order sheet, F T O आणि डी एस सी हा रविवार जरी असला त्याच दिवशी एका घंट्यात ते लावून देतात. बाकी गोरगरीब जनतेचं तसंच मरण झालं. याच्यामध्ये काय केलं, इंजिनियर लोकांची कॉन्ट्रॅक्ट भरती केल्यामुळं ते बिंदास पैसे घेतात. पैशाला कोणत्याही प्रकारे ते घाबरणार नाही. ऑन कॅमेरा पुढे घेतात, ऑफ कॅमेरा पुढेही पैसे घेतात. आणि दुसरी गोष्ट, ही जी कॉन्ट्रॅक्ट भरती ही लवकरात लवकर काढण्यात यावी. आणि माझी आट अशी आहे शासनाला की जे तुम्ही घरकुलाचे लाभार्थ्यांना पैसे देतात ते वन टाइम देण्यात यावे, जेणेकरून हा भ्रष्टाचार थांबल. जिथं तुम्ही पंधरा हजाराचा चेक टाकतात, त्याच्यानंतर सत्तर हजाराचा चेक असेल, पंचेचाळीस हजाराचा चेक असेल तर इंजिनियरला बोलावं लागतं, त्याला पैसे द्यावं लागते. हा जो प्रकार आहे भ्रष्ट प्रकार, हा थांबल्या जाईल आणि जेणेकरून लाभार्थ्याची परेशानी यामध्ये होणार नाही. माझी पंचायत समिती समोर आज माझ्या दोन ते तीन मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की जे आज लाभार्थी इथं बसेल आहेत, परेशान आहे चार पाच महिन्यापासून, त्यांचे बिलं टाकण्यात यावे. आणि दुसरी मागणी अशी आहे की जी कॉन्ट्रॅक्ट भरती आहे ती बंद करण्यात यावी. बीडीओ मॅडमला माझं असं सरळ सांगणं आहे, तोपर्यंत आम्ही इथं उपोषणावरून उठणार नाही.
राहणार धनगर पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा या गावातील रहिवासी असून माझ्या वडिलांच्या नावावर पंतप्रधान या योजनेमार्फत एक लाख वीस हजार रुपये आले असून तत्पर माझं घर कंप्लीट झालेलं आहे. लेंटल लेवल, प्लेन लेवल आणि कंप्लीट हे पूर्ण झाले असून पण तरी बी डी ओ मॅडम मी त्यांना तक्रार केली असता, त्यांच्याकडे गेलो असता पहिलं बिल त्यांनी पास केलं, पण दुसऱ्या बिलासाठी इंजिनियर साहेब म्हस्के साहेब हे आलेत, पण त्यांनी फक्त बिल आप आपलं फोटो अपलोड करून त्यांनी त्यांच्या पुढं काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळं मी त्यांना फोन लावला लावला असता त्यांच्याकडे चार फोन येतात. एक फोन लावला का बंद, दुसरा फोन लावला का बंद, तिसरा फोन लावला का तिसरा एक व्यक्ती उचलतो आणि ते म्हणतो साहेब बाहेर आहे. पण एका व्हॉट्सअपवर जर फोन लावला व्हॉइस कॉलच फक्त लागतो, त्याच्यावर सकाळी फोन लावला, आज लावला असता ते म्हस्के साहेब बोललेत आज मी पंचायत समितीला नाही आहे, माझी आजी वारली आहे असे म्हटले मला, आणि नंतर काही बोलले नाही. नंतर कट केला असता मग आज उपोषण दिवस असल्यामुळं मी माझ्या वडिलांना न आणता मी आलेलो आहे. माझे वडील पंच्याऐंशी प्लस हे आहेत, त्यांनी मला चाळीस हजार रुपये कर्ज काढून हे मी माझं घर कंप्लीट केलेलं आहे. ही त्यांच्यासाठी ही कॉपी आहे त्या घरकुलासाठी पंतप्रधान आवास योजनेतला.
हां.
तत्पर शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे, माझे हप्ता व तर सर्व इतर ज्यांचे हप्ते व- वर्ग करण्यात बाकी असेल त्यांनी पूर्ण टोटल वर्ग करण्यात यावा, हीच माझी नम्र विनंती शासनाला.
बंडू बापूराव पवार, दुधपुरी.
काय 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 समस्या आहे तुमची?
मी पहिले मला पंधरा हजार भेटलेले आहेत, तर ते मला दिले. तेव्हापासून मला त्यांनी पैसेच नाही दिले. मी मारतो चकरा, मारतो चकरा पंचायत समितीमधून, मग कोणी सुनेना, कोणी मानेना सर. मी येऊन इथं बोललो, त्याला भांडलो, पण मग कोणी मानावर घेतलं नाही. तेव्हापासून आज आता आलो मी इथं साहेबाला, सरला, त्या आपल्या इंजिनियरला सरला.
कोणाला बोलले तुम्ही? काय म्हणणं आहे इंजिनियरांचं?
त्याला मला माझे पैसे नाही पडा, मला पैसे लागत, मी इथं आणलंय, मला इटावाल्याचे पैसे द्यायचे म्हणे. ते मला इटावाले बोलत आहेत.
दोन दोन
मग
कुठं ते म येतो चक्रा मारतो, ते कोणीच नाही तिथं. म पंचायत समिती म्हणजे हजार
पाच मिनिट.
येतात आपल्या दर्शक बसत येते, पळून जाते ते आपल्या दर्शक.
तुम्ही तुम्ही किती दिवसापासून चकरा मारता?
मी पाच सहा महिन्यापासून चक्रा मारतो, सहा महिन्यापासून.
बरं का?
पंधरा हजार काढल्यापासून तेव्हापासून चक्रा मारतो मी, तरी मग कोणी सुनीना आणि मानिना. मला ठूस समजायला लागले तसे आणि कुठे साहेबांना
त्याला भेट दिली, आपण काय सांगाल?
आम्ही आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे असं आम्हाला समजलं, कारण ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आमचे मित्र थेटे पाटील यांनी जो विषय हाती घेतलेला आहे तो अत्यंत गंभीर असा विषय आहे. या उपोषणाला आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर असा पाठिंबा देतो आणि आपल्या माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधी आदरणीय पंकजाताई मुंडे तसेच या तालुक्याचे आमदार ज्यांनी की मोठ्या मेहनतीने विविध योजनेतून घरकुलं मंजूर करून आणले, आमदार नारायण कुचे साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. कारण या ठिकाणी जे इंजिनियरांची नेमणूक झालेली आहे, खरं जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर हे इंजिनियरच नाहीत प्रत्यक्षात, त्यांची शैक्षणिक पात्रता ही इंजिनियरची नाही आहे, परंतु एखाद्या कुठल्या तरी एजन्सीला हे महाराष्ट्रातलं टेंडर दिलेलं आहे आणि थोडासा काय म्हणता येईल आपल्याला आर्थिक व्यवहार करून या लोकांनी या ठिकाणी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. माझा तर असा आरोप आणि आम्ही स्पॉटवर जाणी जाऊन तुम्हाला दाखवूनही देऊ शकतो की व्हिडिओ तर ही पोस्ट आहे, परंतु या अगोदरचे व्हिडिओ आणि इंजिनियर या सर्वांनी संगणक संगनमत करून कोटी रुपयाचा अपहार या ठिकाणी केलेला आहे. कारण एखादा गरीब माणूस या ठिकाणी दीड लाख रुपयाचं घरकुल आहे, पंधरा हजाराचा जर चेक टाकायचा त्याच्यातून दोन दोन तीन तीन हजार रुपये घेतले जातात. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात मग सरपंच पैसे घेणार, इंजिनियर पैसे घेणार, बीडीओला देणार आणि वर अजून कोणाला काहीतरी देणार. त्यामुळे डेप्टी सीओ जे बनसोडे साहेब आहेत त्यांनाही मी आता या उपोषणाची माहिती फोनवरून या अगोदर दिलेली आहे. नवीन आलेले आपल्या सीओ मॅडम यांनाही व्हॉट्सअपवर मी या उपोषणाची माहिती दिलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून जे विविध समाजाचे जे लोक इथं येत आहेत, मग त्यामध्ये रमाई घरकुल असेल, पंतप्रधान घरकुल असेल, यशवंत यशवंत चव्हाण घरकुल असेल, विविध जे काही शासनाचे घरकुल असतील, या ठिकाणी जर आपण या इंजिनियर लोकांची जी मालमत्ता पाहिली, यांच्या मालमत्तेची खऱ्या अर्थाने चौकशी लागली पाहिजे की काल परवा नोकरीला जे लागलेले इंजिनियर, हे जे नवीन पोरं, एवढा आडमाप पैसा या गोरगरीब लोकांकडून ते उकळण्याचं काम करतात आणि रात्रीच्याला आपल्या आपल्या मर्जीतल्या लोकांचे बिल इथं टाकण्याचं काम चालू आहे. म मी तर माझं तर या बीडीओ मॅडमलाच माझा प्रश्न आहे की तुम्ही सहाच्या पाचच्या नंतर ऑफिस कसं काय चालू करता? नेमका असं कोणता आणीबाणीचा प्रश्न आलाय की तुम्ही रात्रीच्याला काम करता? रात्रीच्यालाही काम करून या लोकांकडून पैसे घेऊन यांचे अजूनही घरकुलाचे हप्ते टाकलेले नाही, त्यामुळे यांना वालीच कुणी राहिलेलं नाही. आमदार साहेबांनी जरी घरकुल आणले परंतु आमदाराचाही या पंचायत समितीवर अंकुश नाही, असा आमचा शिंदे गटाच्या वतीने नारायण कुचे यांच्यावर आरोप आहे. कारण या ठिकाणी कुठेतरी आर्थिक व्यवहार अशी लोकात चर्चा आहे की आमदार नारायण कुचेला विविध मागण्या विविध मागण्याच्या माध्यमातून योजनेतले पैसे त्यांना हप्ते देण्याचं काम ही बीडीओ मॅडम करत आहे. म्हणून या ठिकाणी भाजपचे लोक असतील, इतर कोणत्या पक्षाचे लोक असतील, इथं सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे लोक करत आहेत आणि या गरीब लोकांना तर कोणी वालीच नाही. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आमचे मित्र थेटे पाटील मी यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात त्यांनी कोणतंही आंदोलन उभारलं त्याला साम दाम दंडभेद आर्थिक सहकार्यासह आम्ही शिवसेना त्यांच्यासोबत राहील.
म्हणजे तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला असं म्हणायचं आहे का अंबड बदनापूरचे जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची आणि इथलच्या अधिकारी कर्मचाऱ्याची मिलीभगत आहे असा आपला आरोप आहे का?
माझा आरोप म्हणण्यापेक्षा माझं स्पष्ट तुम्हाला आम्ही एक स्टेटमेंट देतो की या मतदारसंघ संघाचे आमदार नारायण कुचे यांनी विविध योजनेतून लाखो घरकुलं या मतदारसंघात आणले, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनच करणार आहोत. परंतु इथं जी भ्रष्ट झालेली जी यंत्रणा आहे आणि इथं फिरणाऱ्या लोकांमध्ये आम्ही तर काही आता आम्ही सिटीत असल्यामुळे आमचा काही ग्रामपंचायतला इकडे पंचायत समितीला येणार जास्त काही संबंध, परंतु लोकांमध्ये अशी चर्चा आहे की आमदार नारायण कुचेंना इथून हप्ते जातात आणि बीडीओ मॅडम या इंजिनियर लोकांना काही बोलत नाही. कारण एवढी मोठी डेअरिंग, एवढी मोठी जर एवढी मोठी डेअरिंग कोणी कधी करू शकतो? ज्यावेळेस एखादी राजकीय ताकद एखाद्याच्या मागे आहे त्यावेळेसच हे इंजिनियर लोक एवढी डेअरिंग करतात. म्हणून आमदार साहेबाला आमची विनंती की साहेब, तुम्हाला या मतदारसंघाने अनेक वेळा निवडून दिलेला आहे आणि एक मतदार म्हणून या लोकांचा तुमच्यावर अधिकार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही या भ्रष्ट जे कर्मचारी ज्यांचे शिक ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, ज्यांची पात्रता नसतानाही त्यांना इंजिनियर केलेलं आहे, खऱ्या अर्थाने या जालना जिल्ह्यातल्या ज्या एजन्सीकडून काम घे काढून घेण्याचं काम नारायण कुचे साहेबांनी केलं पाहिजे, एवढी आमची त्यांना विनंती आहे.
मला एक सांगा मला एक सांगा एकीकडे तुम्ही त्यांची तारीफ करतात आणि दुसरीकडे आरोप करतात, नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय?
आपलं नाव?
आरोप म्हणजे इथून सरळ सरळ सांगणे की आमदार साहेबाला इथून हप्ते जातात.
आणि आमचं ठाम मत आहे की आमदार साहेबांनी ही असे छुली छुटर मोटर कामात पडलं नाही पाहिजे. कोटी रुपये त्यांनी मतदारसंघाच्या विकास कामासाठी आणले. गुत्तेदारी आम्ही करतो, आमदार साहेब पण करतात. त्याच्यामुळे अशा क्षुल्लक गोष्टीकडे आमदार साहेब लक्ष देणार पण नाही. परंतु ही जी चर्चा व्हिडिओच्या माध्यमातून इथं चालू आहे की वर बी हप्ते द्यावा लागते, वर म्हणल्यावर कोण आहे इथं? वर म्हणल्यावर तर आमदारच आहे ना. हे असं व्हिडिओचं सांगणं की मी एकटीच पैसे खात नाही, इंजिनियर पण म्हणतो मी एकटाच पैसे खात नाही. त्याच्यामुळे आमदार साहेब अशा छोटर मोटर गोष्टीकडे लक्ष देणार नाहीत आणि दिलं असेल तर इथून पुढे देऊ नये अशी आमची शिवसेनेच्या वतीने एक मित्रपक्ष म्हणून त्यांना सांगणे.
नाही, तुम्ही मित्रपक्ष आहात म्हणूनच आम्हाला त्याचं हे वाटतंय की तुम्ही एकीकडे आरोप करताय आणि एकीकडे आणि कौतुक करता.
नाही, मित्रपक्ष जिथं चुकलं तिथं कान धरलाच पाहिजे. आमदार साहेब माझ्या मोठ्या भावासारखे, जर त्यांचं चुकलं असेल तर कधी कधी छोट्याचा बी सल्ला घेतला पाहिजे. जर आमचं चुकलं असेल तर ते आमची कान उघडणी करतील.
आपलं नाव आपलं नाव?
माझं नाव राहुल वसंतराव खरात, शिवसेनेचा पदाधिकारी आहे मी अंबड.